D N A news Nashik, शोध सत्याचा.
आदिवासी समाजातील आर्थिकदृष्ट्या हालाखीची परिस्थिती असलेल्या भावी जोडप्यांचं लग्न थाटामाटात पार पडावं हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवत आदिवासी कोळी महादेव समाज विकास संघटना, उलगुलान कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं सुरगाणा तालुक्यातील रानपाडा पिंपळचोंड राक्षस भुवन या ठिकाणी एकशे एक आदिवासी सामूहिक विवाह सोहळा मोठ्या थाटात आणि उत्साहात पार पडला. यावेळी नवदाम्पत्यांना मणिमंगळसूत्र, संसार उपयोगी साहित्य आदी भेट स्वरूपात देण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार नितीन पवार, आदिवासी कोळी महादेव समाज विकास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कैलास शार्दूल यांनी शुभेच्छा दिल्या. आदिवासी कोळी महादेव समाज विकास संघटना कोर कमिटी अध्यक्ष सुनील कोकणे, शशिकांत मोरे, देवा वाटाणे, अंकुश जनकर, दिंडोरी तालुका अध्यक्ष उलगुलान कामगार संघटना दिंडोरी तालुका अध्यक्ष प्रदेश सरचिटणीस अरुण पवार, जिल्हाध्यक्ष अरुण गायकवाड, जिल्हा सरचिटणीस सचिन धुळे यांसह वधूवरांचे नातेवाईक, मित्रपरिवार, आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान या कार्यक्रमाचं आयोजन सुरगाणा तालुका अध्यक्ष युवराज लोखंडे, मोहन जाधव, देविदास वारडे, पन्नालाल गुंबाडे, सखाराम सो लोखंडे, सोनू कुबर, चिंतामण गायकवाड, धर्मा पवार, अर्जुन वळवी, मोतीराम वाघमारे, सोमा शेवरे, धर्मा वारडे, बुधा गावित आदींनी केलं होतं. प्रास्ताविक देवा वाटाणे यांनी तर सूत्रसंचालन जिल्हा परिषद माजी सदस्य गोपाळराव धूम यांनी केलं.
येथील प्रतिसाद बघून असं वाटतं की या सोहळ्यासाठी जास्तीत जास्त संख्येने लोक कसे राहतील आणि अजून जास्तीत जास्त जोडप्यांचे कसे लग्न लागतील असा प्रयत्न नजीकच्या काळात आपला राहील. या सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेले सन्माननीय आमदार नितीनजी पवार साहेब आणि आम्ही त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करू. आजच्या या सोहळ्याला नवविवाहित जोडप्यांना आमच्या आदिवासी कोळी महादेव समाज विकास संघटना, उलगुलान कामगार संघटना यांच्या वतीने त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो.
तालुका अध्यक्ष राजू पवार अलबाड, सर्वच मान्यवर व इथं मोठ्या संख्येने सर्व उपस्थित असलेले वधूवरांबरोबर आले त्यांचे सर्व आपस आपलं नातेवाईक, बंधू आणि भगिनींनो, वेळ बराच झाला आहे. आता माझी विनंती राहील आयोजकांना की लवकर हे कार्यक्रम चालू करा. हां, कुठे गेले?
Bureau report, D N A Nashik news, Nashik.